दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि प्रदेशचे सचिव जे आहेत श्रीकांत शिंदे यांनी पंढरपूरमध्ये एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन काल केलं होतं आणि या कार्यक्रमाकरता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजित_पाटील, भाजपचे आमदार समाधान आवताडे यासह सांगोल्याचे शेकापचे आमदार babasahebdeshmukh तसेच उमेश पाटील जे मोहोळचे नेते आहेत ते, यासह समाधान काळे असे अनेक नेते या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना अभिजित_पाटील, आमदार अभिजित_पाटील यांनी समाधान काळे यांना अनेक चिमटे काढले आणि समाधान आवताडे आमदार जे आहेत त्यांना मात्र साद घातली की येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आपलं काही एकत्र येऊ शकतो का, अशा पद्धतीने म्हणजे त्यांनी ते एक सांकेतिक पद्धतीने ते बोलत होते. आणि या चार महिन्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि उमेश पाटील जे मोहोळचे आहेत त्यांनी ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार राजू खरे यांच्या पाठीशी ताकद उभी केली होती, त्यांना काय करायचं हे नक्की माहीत होतं. असंच त्यांनी साद आमदार समाधान आवताडे यांना घातलेली आहे. कारण आवताडे आणि परिचारक हे भाजपमध्ये एकत्र काम करतात. येत्या निवडणुकीमध्ये काय त्यांची भूमिका असणार आहे हे अजून निश्चित नाही आहे. मात्र गेल्या अनेक कार्यक्रमांमध्ये अभिजित_पाटील आणि आमदार समाधान आवताडे हे दोघे एकाच व्यासपीठावर असतात, त्यांच्या गप्पा मनमोकळ्यापणाने सुरू असतात. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुद्धा अभिजित_पाटील यांनी समाधान काळे यांना चिमटे काढले आणि याचवेळी समाधान आवताडे जे आहेत भाजपचे आमदार त्यांना मात्र साथ घातली. पहा काय म्हणाले आमदार अभिजित_पाटील.
खरं तर आत्ताच सूरज भैयांनी सांगितलं की सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांना एकत्र करत या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं दर्शन आज पंढरपुरामध्ये घडतंय. आणि श्रीकांत आबा हा एक आमचा सगळ्याचा असा सहकारी आहे की ज्याचा शब्द आम्ही तिन्ही आमदार त्या ठिकाणी मोडू शकत नाही, कारण आमच्या तिघांबरोबर बरोबर पण जे जिव्हाळ्याचं नातं श्रीकांत आबांनी तयार केलंय त्या नात्यातनं आम्ही सगळेजण, मला यायला उशीर झाला म्हणून खरं, परंतु आज पुण्याला एक बैठक होती आणि त्याच्यावरून यायला उशीर झाला, परंतु आपला कार्यक्रम इतका रंगात आलता की माझा उशीर त्याच्यात खपून गेला. त्या त्यामुळं योगायोग असा आहे, आता बोलताना सांगितलं, बक्षीस वितरण केलं, अजितदादा विषयावरती बक्षीस घेतलं अभिजित लामकानेनं कार्यक्रमाचं अभिजित जाधव, सत्कार बी अभिजित पाटलाचा, त्यामुळं सगळ्या बाजूनं आपण सगळेजण पक्ष पार्टी राजकारणाच्या पलीकड जपणारी नाती गोती दोस्ती मैत्री आणि ह्या सगळ्याहून माणुसकीचं नातं जपण्याचं काम हे आपण सगळेजण आयुष्यभर त्या ठिकाणी करत राहणं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून या आपल्या भागामध्ये ज्या पद्धतीनं वक्तृत्व स्पर्धेमध्ये आज बक्षीस वितरण झाली त्या सगळ्यांना पाठीवरती थाप टाकण्याचं त्यांचं अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आबाने आम्हाला बोलवलं आणि मगाशी उमेश पाटील साहेब म्हणले, त्याच्या आधी सूरजजी म्हणले की त्या ठिकाणी राजकारणाचा विषय नाही, परंतु आता आम्ही तिघजण इथं आलोय म्हणल्यावर राजकारण झाल्याशिवाय राहत नाही आणि राजकारण झाल्याशिवाय आपल्याला बी बरं वाटत नाही. आणि आता या निमित्ताने एवढंच सांगतो की आता समाधान दादा तुम्ही आमच्या मध्ये बसलाय, त्याच्यामुळं तुमच्या पलीकडच्या समाधान दादांनी कसंही वागलं तरी चालतंय, पण तुम्हाला मात्र आमच्यासारखं का तर उमेश दादाचा आदर्श घेऊ शकतो आपण. उमेश दादाला काय करायचं होतं ती पक्क माहीत होतं, जरी काय जर झालं तर बरोबर ठिकाणी आले, त्याच्यामुळं आता चार महिन्यात काय करायचं ते तुम्हाला पक्क माहिती आहे. वर बसलेल्या आमच्या इकडच्या नगरसेवकापासून इकडच्या माणसाच्या मनात जे आहे, जरी आमच्या एका समाधान दादानं वळवं पडलं तर तुम्हाला वळवं पाडून देणार नाही. आणि सगळ्यांनी मिळून भविष्यात नवीन तरुणांना नवीन सहकार्याला संधी मिळण्यासाठी आपल्या तर आता निवडणुका संपल्यात, आपण आता पाच वर्ष वर नाही, पण ज्यांनी आमच्यासाठी पडले, जे आज त्या ठिकाणी ग्राउंडवरती काम करतायत त्यांच्या ह्या पुढच्या निवडणुका आहेत आणि त्याच्यासाठी सगळे मतभेद बाजूला ठेवून सगळ्याला सोबत घेऊन नवीन तरुण जो काम करतो त्याच्या पाठीशी उभा राहण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण मिळून करूया.